A P I Prasad Dongre sir, Bund Garden traffic division, त्यासोबतच P S I Mohan Malusare, Bund Garden police stations. आम्ही यांना विनंती करतो की आजच्या कार्यक्रमाचं इनॉग्रेशन तुम्ही तुमच्या हातून करावं.
नाही नाही मॅडम, त्या साहेबांना तिकडे जाऊ दे ना.
आजच्या कार्यक्रमासाठी मोलाची उपस्थिती लाभली आहे Additional Commissioner of Police Manoj Patil sir, East Region and Traffic, Pune City. त्यासोबतच A P I Prasad Dongre sir, Bund Garden Traffic Division, P S I Mohan Malusare sir, Bund Garden Police Station यांची मोलाची उपस्थिती लाभलेली आहे. Helmet Awareness Drive two point zero या कार्यक्रम या कार्यक्रमाचं इनॉग्रेशन होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हेल्मेट जनजागृती करतोय. नागरिकांनी हेल्मेटचा वापर करावा. या कार्यक्रमासाठी Additional Commissioner of Police Manoj Patil sir, आपका बहुत बहुत स्वागत है. Music please.
जो है वो भी लोगों को सतर्क कर रहे हैं।
सर, डोक्यात घाला त्याच्या. हा, म्हणजे हेल्मेट.
जागरूक कर रहे हैं, उनसे बातचीत करेंगे.
Yes yes.
और साथ ही साथ
ए, तू पुढे ये ना पुढे.
और अ, हमारे साथ.
Very good.